महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नांदणी सीमा तपासणी नाक्यावर सात मार्च रोजी ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे.
ही माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष सुधाकर सुरवसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदणी शाखेच्या वतीनं गुरुवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी सव्वा दहा वाजता नांदणी सीमा तपासणी नाक्यावर होणारं हे आंदोलन महत्त्वपूर्ण असं आहे. नांदणी सीमा तपासणी नाक्यावर वाहन चालकांकडून एंट्रीच्या नावाखाली परिवहन अधिकाऱ्यांच्या एजंटामार्फत खुलेआम वसुली करण्यात येत आहे. अनधिकृतपणे बाहेरील व्यक्तीमार्फत ही वसुली केली जात असल्याचा आरोप देखील यावेळी सुरवसे यांनी केला. या नाक्यावर रितसर तपासणी केली जाते आणि गाडी ओव्हरलोड असेल तर तेथील कर्मचाऱ्यांकडून ती गाडी परिवहन अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिली जाते. असं असताना इतर वाहनांना परत पुढे थांबण्याची गरजच काय, असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. या संदर्भात यापूर्वीच परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन दिलं असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
ज्या वेळेस गाडीचं वजन होतं, वजन झाल्यानंतर त्या ठिकाणी गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन चेक होतात, तरीही परिवहन अधिकारी ज्या कक्षाच्या समोर उभा राहतात तिथं वा वजन केल्यानंतर पुढे येऊन काट्यावरती गाडी का थांबते याचं उत्तर आम्हाला परिवहन अधिकाऱ्याचा परिवहन अधिकाऱ्यांनी द्यावं. तसंच परिवहन अधिकारी बाहेर बसलेला असताना हे वाहन चालक आतमध्ये कुणाला भेटतात? आणि दुसरी गोष्ट अशी की परिवहन अधिकाऱ्यांव्यतिरिक्त तिथं आपले यापूर्वीचे जिल्हाधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम सर यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत की त्या काम करणाऱ्या त्या परिवहन विभागाच्या क्षेत्रामध्ये सीमा तपासणी नाक्यामध्ये अधिकारी कर्मचारी व्यक्ती तर इतर व्यक्तींना अजिबात प्रवेश दिला जाऊ नये. असे असतानाही त्या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस व्यक्ती आहेत की त्या अनधिकृतरित्या त्या ठिकाणी फिरतात. म्हणजे नेमके ते कोण आहेत? आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्याकडून त्या एजंटामार्फत वाहन चालकाकडून जबरदस्तीने पैसा वसूल केला जातोय.
या पत्रकार परिषदेस मल्लेश बिराजदार, गंगाधर सुरवसे, प्रथमेश दुधाळे, विजय हिप्परगी आदींची उपस्थिती होती.